कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक कसबा बीड पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. मृग नक्षत्रात सोन्याचा पाऊस पडतो अशी इथली आख्यायिका यंदाही खरी ठरली आहे. येथील दोन शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात काम करताना सुवर्णमुद्रा आणि दागिन्याचा तुकडा सापडला आहे.
दरवर्षी मृग नक्षत्रात कसबा बीडमध्ये सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आणि यावर्षीही ती पुन्हा खरी ठरली. जाधव मळ्यात निशिगंध भांगलणाऱ्या अक्काताईंना मिळाली सोन्याची मुद्रा. स्थानिक भाषेत बेडा होय. एकीकडे अक्काताई आनंदा जाधव यांना जाधवमळा या शेतात निशिगंधाची भांगलण करत असताना सोन्याचा बेडा मिळाला, तर दुसरीकडे तानाजी यादव यांना लक्ष्मी मंदिर परिसरात काम करताना प्राचीन दागिन्याचा तुकडा गवसला. या दोन्ही वस्तूंना यादवकालीन ठेवा मानला जात आहे. स्थानिक सुवर्ण राजधानी कसबा बीड ही संस्था या शोधाची नोंद करत आहे. या सुवर्ण मुद्रेला सुमारे 375 ग्रॅम वजन आणि 1.7 सेंटीमीटर लांबी, तर तानाजी यादव यांना मिळाला एक प्राचीन दागिन्याचा अलंकारिक तुकडा, केवळ 45 ग्रॅम वजनाचा, पण बारीक कलाकुसरीने भरलेला. या दोन्ही वस्तू यादव काळातील असल्याचे प्राथमिक अंदाज आहेत. शिलाहारांच्या उपराजधानी कसबा बीडमध्ये असा ऐतिहासिक ठेवा वेळोवेळी सापडत असल्याने इतिहास संशोधनासही नवे दालन खुलं होत आहे.